सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी आवक पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक सत्तावीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबुरी आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे पाचोरा आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान